राहिले. त्यामुळे मराठा समाज ताकदीनं तयारीला लागलेला आहे. इतका ताकदीनं मराठा समाज मुंबईमध्ये घुसणार आहे की या देशानं असं शांततेचं आंदोलन आणखीन बघितलं नसेल. कारण माझ्यासह मराठा समाजही सगळा सगळा मुंबईला आमरण उपोषणासाठी येतोय त्या ठिकाणी बसण्यासाठी. त्यामुळे शांततेत आंदोलन आहे, परंतु देशात झालं नसेल असं मात्र येताना न्याय घेतल्याशिवाय आता माघारी फिरत नाही, हा मात्र ठाम निर्धार यावेळेस केलेला आहे. सरकार वेळोवेळी फक्त देतो म्हणणार, तारीख येऊ देणार नाही आणि फसवत राहणार. मात्र यावेळेस इतकी घराघरातले मराठी तयार लागले, कोणीही मराठा आता घरी नाही राहत, सगळेचे सगळे बाहेर येणार आहेत. आणि जे येणार नाहीत माता मावल्या आणि काही बांधव, ते आम्हाला वाटा लावायसाठी सुद्धा लाखाच्या संख्येने येणार.
15 तारखेपासून घरोघरी जे सर्वेक्षण होत आहे, प्रत्येक घरामध्ये ते सर्वेक्षण होत आहे, कशा पद्धतीचं हे असणार आहे आणि काय काय तुमचं बोलणं झालंय शासनाचं?
आता ते नियम त्यांच्या नियमाप्रमाणेच करतील सर्वेक्षण, पण काही त्याच्यात अटीसुद्धा खूप जाचक आहेत, परंतु ते सगळ्यासाठी असावे, म्हणजे सगळ्यांना न्याय सारखा मिळाला म्हणजे बाकीच्यांचे तसंच आहे का फक्त मराठ्यावर अन्याय करायसाठी ते नियम आहेत. परंतु त्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे. आत्ताही असण्याचं काही कारण नाही, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे, पण सगळ्यांचं. आणि ते आरक्षण टिकणार आहे का? NT VJNT सारखं ते टिकणार आहे का? 50% वर गेल्यावर पुन्हा इंदिरा साहनीचं जजमेंट सारखं ते टिकणार नाही. मग आम्हाला तेच पाड्या वाचायला लागते, आयुष्यभर आंदोलन करणे हीच पर्याय आमच्या पुढं. त्यापेक्षा सरकारनं मराठ्यांच्या नोंदी ओबीसीमध्ये सापडल्या तर मराठ्यांना महाराष्ट्रातल्या सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं ही मागणी आमची आहे आणि आम्ही त्याच्यावरती ठाम आहेत. त्यासाठी आम्ही मुंबईला मात्र 20 जानेवारीला जाणार म्हणजे जाणार, यात काय तीळ मात्र शंका नाही. घराघरातले करोडोच्या संख्येनं मराठे बाहेर पडणार आहेत आणि माता मावले लाखाच्या संख्येनं हे लेकरं मुंबईला आम्ही चाललोय म्हणून आम्हाला वाटा लावा सुद्धा लाखाच्या संख्येने येणार आहे. सरकारला दिसल मागं राहिलेला मराठा, पाठीमागं राहिलेला मराठा किती ताकदीने नाही आणि मुंबईला आलेलाही किती ताकदीने.
फडणवीस आज आपल्या शहराच्या दौऱ्यावर होते, गंगापूरमध्ये होते, मात्र त्यांनी आरक्षणाबाबत असं काही वक्तव्य केलेलं नाही.
नाही, आता ते मी काय बघितलं नाही किंवा मला माहीत पण नाही केलंय की नाही केलं, परंतु त्यांची सगळ्यांची जबाबदारी, जसं की शिंदे साहेबांची जबाबदारी तसं सरकार म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सरकारची जबाबदारी मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये नोंदी सापडल्या ते देणं त्यांना क्रमप्राप्त आहे त्यांचं आणि ते द्यावं लागणार आहे.
काही कार्यक्रमाच्या दरम्यान काही मराठा बांधवांनी जो घोषणाबाजी देखील केली आरक्षणासाठी.
नाही, मी नाही बघितली. समाज भावना आहे. शेवटी आरक्षणासाठी खूप तळपलेले लोक आहेत. हे आजचा 2 दिवसाचा विषय नाही आहे. 2 दिवसाचा विषय जर असला तर माणूस म्हणतो आत्ताच केला होता आणि इतक्या लवकर का? पिढ्यांना पार याच्यासाठी शेकडो बलिदानं गेलेले आहेत. त्यामुळे ही पिढ्यांना पारचा विषय, याच्यात मराठा समाज पूर्ण ताकदीनं इथून पाठीमागे लढे लढलेला आहे. त्यामुळं शेवटी मराठा समाजाच्या मनात नाराजी तर आहेच, फक्त त्याचं रूपांतर रोषात होऊ नये ही सरकारला विनंती आहे. म्हणून त्यांनी 20च्या आत दिलं तर चांगलं, नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकदीनं निघालेलो आणि आम्ही जाणार.
तर उद्यापासून तुम्ही पुन्हा दौरे सुरू करताय, नेमकं कसे असणार आहेत तुमचे दौरे आणि कुठे कुठे असणार आहेत?
आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी आम्ही दुपारी 12 वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवालीहून. त्यानंतर 14 तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत, 14लाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहे, दौरा टाकला आणि 15 तारखेला संभाजीनगरला. त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत, परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची. आम्ही जी आकडेमोड केली ती आम्हाला कळाली की SIT त्यांच्या काय काय संस्था आहेत शासनाच्या, त्यांनी आकडेमोड चुकीची मराठी ठरवणार आहेत. कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही, आम्हालाच विचारते त्यांनी, दुसरं कोणाला विचारते, आम्हालाच किती गाड्या येणार आहे दरबारीनं आम्हाला माहीतच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची. आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणीच विचारते आणि आपल्या सांग मराठीने सांगणार तर या बरे ना, ट्रॅक्टर तसंच येते, एडिंगा करतात, जिपा सुरू आहेत, टँकराचे बी डागडुज्या सुरू आहेत, कलर देणे चालू आहेत, बैलगाड्या सजणं चालू आहे, सगळे आकडेमोड त्यांच्यापेक्षा 50 पट जर भारी नाही भरले तर नाव बदलून ठेवेल. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून घुसणार आहे.
दुसरं, देवेंद्र फडणवीसांना विचारलं की 54 लाख नोंदी सापडल्यात, प्रमाणपत्र त्या प्रमाणात दिली जात नाहीत आणि खास करून नातेवाईकांना दिले जात, तर ते म्हणतात की सगळ्यांना प्रमाणपत्र देणं सुरू आहे, त्याच्यात आणखीन सुसूत्रता आणण्याचे आमचे प्रयत्न करणार आहोत आम्ही.
ते बघा, सुसूत्रता नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती तवा नाही आली. आता साधा आणि सोपा आणि सरळ आहे. 54 लाख नोंदी सापडल्यात. महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही 4 दिवसाचा वेळ नका, आम्हाला 1 महिन्याचा द्या, आम्ही नोंदी सापडितो, त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो. आता तर 54 लाख सापडल्या, त्यावेळेस 26,000 का 37,000 सापडल्या होत्या, आता 54 लाख सापडल्या. तुम्हाला अहवाल त्याचा तयार करून कायदा पारित करायला अडचण होती, त्या दिवशी सुरू होतं. आता तुम्ही केलंच नाही. आणि याच्यात ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की 54 लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र तातडीनं द्या. त्याचबरोबर दुसरा आमचा असं म्हणणं आहे सरकारकडं की त्यांच्या नातेवाईकांना पुन्हा तातडीनं द्या. आणि हे देण्यासाठी जे कक्ष आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी यांची 24 घंटे नेमणूक करा, म्हणजे लोकांची अडवणूक नाही होणार, त्यांना खेड्यापाड्यातून यायला लागतं. वंशावळी पटापट शोधा. आणि तुम्ही आता जे समिती काम करते यांच्याकडे अभ्यासक वाढवा, मनुष्यबळ सुद्धा वाढवा. मराठा समाजात काम 54 लाख आलं, जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिलं तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होऊन किती मराठ्यांना मिळालंय त्यांच्या नातेवाईकासह, आणि तेवढा एक सगळ्या सोयऱ्याचा शब्द घेऊन टाका. आम्हाला काय मुंबईला यायची हौस आहे का? तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाविलाज, आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे. आणि तुम्हाला दिसन घराघरातला मराठा ही मुंबईकडे मिळेल तेव्हा ना निघेल. काही काही लोकांनी रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झोपायला गेले. त्याच्यात मराठे इतके आतून तयारीला लागले की प्रचंड, आणि वाटा लावायला सुद्धा लाखात राहणार आहे आणि चालायला सुद्धा लाखात राहणार आहे. तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ द्या, चारही बाजूचे विभागातले महाराष्ट्रातले येणारे लोक हे करोडात रूपांतर होणार आहे त्यांचं. पुढं पुढे जाऊन सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढं पुढे जवळ गेलो, एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना, चारही बाजूना मराठी तिथं एक वाढणार आहे.
3 करोडपेक्षा कमी मराठी घुसत नाहीत मुंबईत.
तुम्ही गोदापट्ट्याचा दौरा केला, त्यानंतर आता 2 दिवस रुग्णालयात आहात. या काळामध्ये तुम्हाला सरकारकडून किंवा मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झालेला आहे या आरक्षण संदर्भात किंवा आंदोलन संदर्भात काही बोलणी झाली का?
त्यांचा खपका चालू होता. आता ते काय करून काय आता काय बोलणी होती याचं, ते काहीतरी चालू होतं ना. मग हे मग इकडं बोट मोडलं म्हणून मी इकडं एक जणांनी बोट ठेसडीलं, मग त्याच्यामुळे मी इकडं दवाखान्यात आलो. मग अंगात तापण ते आली म्हणून मला सहन होत नाही उशी का काही झालं तरी, त्यामुळे मला इथं सलाईन लावल्या 2-4. आता सुट्टी डॉक्टर देत नव्हते, माझे जवळ महासाहेबांचं दर्शन घ्यायसाठी मी म्हणलं सुट्टी द्या, परत माघारी येईन मी इथं आले. त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही. त्यांचं आता हे चालू होतं ना निकालाचं, त्यामुळं नाही झालं. पण बोलणं चालू होतं, बोलायला कटळून गेलो बा मी. बोलावच का ते बोलत आहेत, मी त्यांना बोलत, ते मला बोलत आहे, आणि काहीच व्हाय ना कुठंच. त्यापेक्षा आता 20 तारखेपर्यंत त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे वागल. 20 तारखेपर्यंत शब्द दिला की दारं खुले आहेत चर्चेचे, पण एकदा जर अंतर्वाजी बाहेर पाय टाकला बोलत पेलत काय नुसतं, मग आरक्षण पाहिजे, त्याच्यात दुसरी चर्चा नको.
हात करो.
आता
तो एक शब्द जो सगळे सोयरे जो तुम्ही म्हणताय त्यावरती हा सर्व काही अडलं आहे आरक्षणाचं, त्या संदर्भात काही बोलणं झालंय?
सेंटर फ्रॉम करो ना. सेंटर फ्रॉम करो ना.
त्याच्यावर 46 लोक काम करतात, काय करतात कोणाला माहित. नुसते गुगल वाचित आणि परेशान झाले ते कोण याचं काय होतं शोधित येत. असं कागद फेगद पुस्तकच आहे त्यांच्या हातात, ग्रंथ घेतले म्हणे नुसते पानं खपा खप पलटी देत. त्यांना काय जुळवना म्हणते ते, मी जुळले त्यांना. मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची, जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना, त्यांनी व्याख्या तिसरीकडे नाही देते आईच्या जातीकडं, तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत. मग माझ्या डोक्यात नाही राहत पहिलं, आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही. मग आता व्याख्या सांगा म्हणले, आता सांगितले त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरीक होती परंपरेनुसार ते सगळे सोयरे त्यांना द्या, असा कायदा पण सांगतो. काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही. पळालेत मग आता काय करतात काय माहित, गेलेत मुंबईला पळत.
ते कधी झालं बोलणं?
2 दिवस झाले ना.
ओके.
सर.
चले.